विवाहिता ऐश्वर्या चंद्रकांत साळुंखे, वयवर्ष 25, हिनं सोमवारी रात्री 8च्या सुमारास धारदार चाकून स्वतःचा गळा चिरून जीवन संपवलं. याबाबत गोमेवाडीचे पोलीस पाटील शामराव दामोदर पाटील, वयवर्ष 60, यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ऐश्वर्या चंद्रकांत साळुंखे, वयवर्ष 25, राहणार वलवण, तालुका आटपाडी, ही सध्या गोमेवाडी इथं आईवडिलांच्याकडे राहत होती. 1.5 वर्षापूर्वी चंद्रकांत साळुंखे यांच्यासोबत तिचं लग्न झालं होतं. त्यांना एक अपत्य आहे. काल तिचा भाऊ व वडील कामानिमित्त आटपाडीला गेले होते, तर आई बाहेरगावी गेली होती. संक्रांतीच्या सणासाठी ती गेल्या काही दिवसांपूर्वी माहेरी गोमेवाडी इथं राहण्यास आली होती. सोमवारी रात्री 8च्या सुमारास ऐश्वर्या हिनं धारदार चाकून स्वतःचा गळा चिरून जीवन संपवले. याबाबतची माहिती गोमेवाडीचे पोलीस पाटील शामराव दामोदर पाटील यांनी आटपाडी पोलीस ठाण्यास दिली. त्यानुसार पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक खाडे यांच्या समवेत पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण, महिला पोलीस कॉन्स्टेबल जाधव यांच्या पथकानं घटनास्थळी पाहणी केली. यावेळी घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक विनय बहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव, विशेंद्र सिंग बायस, पोलीस उपनिरीक्षक राजीव केंद्रे यांनी भेट देत पाहणी केली.